भगव्या टोप्या, भगवे ध्वज, प्रभू श्रीरामचंद्रांचा जयघोष अशा उत्साही वातावरणात प्रभू श्रीरामचंद्रांचे शेकडो भक्त आज विशेष रेल्वेनं कोल्हापुरातून अयोध्येला रवाना झाले. त्यासाठी छत्रपती शाहू टर्मिनसवर रामभक्तांचा मळा फुलला होता. भाजप उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारातून या रेल्वेद्वारे सुमारे 1300 भक्त अयोध्येसाठी निघाले आहेत.
अखंड हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू रामचंद्रांचं अयोध्येत भव्य आणि दिव्य मंदिर साकारलंय. हे मंदिर पाहण्यासाठी आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेण्यासाठी देश विदेशातून नागरिक येत आहेत. कोल्हापुरातील रामभक्तांना अयोध्येच्या रामलल्लाचं दर्शन अल्प मोबदल्यात घेता यावं या भावनेनं भाजप उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारातून कोल्हापूर जिल्ह्यातील विविध गावातील 1300 रामभक्तांना अयोध्येतील राम मंदिराच्या दर्शनाची संधी देण्यात आली आहे. नोंदणी केलेल्या 1300 भक्तांना घेऊन आज कोल्हापुरातून विशेष रेल्वे अयोध्येसाठी रवाना झाली. त्यासाठी या भक्तांसह त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक यांनी सकाळपासूनच रेल्वे स्टेशनवर गर्दी केली होती. प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिमा असलेले भगवे ध्वज, भगव्या टोप्या, गळ्यात भगवे मफलर आणि भगव्या साड्या परिधान केलेल्या महिला भाविकांनी प्रभू रामचंद्रांची प्रतिमा असलेले भगवे ध्वज, भगव्या टोप्या, गळ्यात भगवे मफलर आणि भगव्या साड्या परिधान केलेल्या महिला भाविकांनी प्रभू रामचंद्र की जय असा जयघोष सुरू केला. त्यामुळे रेल्वे स्टेशनचा परिसर राममय बनला होता. प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या नगरीचं आणि रामलल्लांचं दर्शन होणार असल्यानं हा आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असेल अशी भावना रामभक्तांनी व्यक्त केली.
तिथे जाऊन आम्ही अयोध्येचं लल्लाचं दर्शन घेणार आहे आणि हे सगळं आमचे खासदार धनंजय महाडिक, शैलेश पाटील, महेश जाधव, विजय जाधव अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते आमचं हे अयोध्येचं नियोजन झालेलं आहे. अबकी बार मोदी सरकार.
या देशाचे थोर सुपुत्र देव अवतार पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून गेले 500 वर्षाचं स्वप्न हिंदुत्ववादी विचाराच्या वतीनं आणि या हिंदुस्थानामध्ये राम मंदिर स्वप्न पूर्ण झाल्याबद्दल मी या देशाचे थोर सुपुत्र देव अवतार नरेंद्र मोदी यांचं मी अभिनंदन करतो सर्व हिंदुस्थानच्या वतीनं आणि हिंदू धर्माच्या वतीनं. त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार मुन्नासाहेब महाडिक यांच्या माध्यमातून हे सर्व स्वप्न साकार होत आहे, त्यांचं बी अभिनंदन करतो.
आज आम्ही इथं सर्वजणी अयोध्येला निघालेलो आहोत, प्रस्थान करत आहोत. आमचा साधारण 5 ते 6 दिवसांचा प्रवास आहे आणि ह्या सर्व प्रवासाचे आयोजन नियोजन माननीय खासदार साहेब धनंजय महाडिक साहेब यांनी केलेलं आहे. या सर्व आयोजनामध्ये ज्यांचे ज्यांचे आम्हाला सहकार्य लाभले ते विजयदादा, शैलेश पाटील सर, महेशदादा या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि खूप छान आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब की यांनी हे सर्व घडवून आणलं. आज जिकडून तिकडून पूर्ण भारतातून रेल्वे जात आहेत आणि लोकांची बऱ्याच वर्षांची इच्छा पूर्ण होती आहे. तिथंसुद्धा खूप छान नियोजन असं आम्ही मैत्रिणींकडून ऐकलेलं आहे. कोल्हापुरातून जाणारी आपली ही भाजपची पहिलीच ट्रेन आहे आणि परत एकदा ज्यांचं नाव नाही घेतलं त्यांनासुद्धा धन्यवाद.
दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक आणि भाविकांना अयोध्येमध्ये जाऊन रामलल्लाचं दर्शन घेण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. प्रभू रामचंद्रांच्या दर्शनाची पर्वणी या निमित्तानं भक्तांना मिळणार असल्याचं भाजपा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे बऱ्याच वर्षापासून आपल्या देशाचं अखंड भारताचं स्वप्न होतं की अयोध्यामध्येच राम मंदिर व्हायला पाहिजे, ते भव्य दिव्य राम मंदिर 22 जानेवारीला उभं राहिलं. आणि एक चांगली संकल्पना त्यांनी असेल, देवेंद्रजी असतील, चंद्रकांत दादा असतील आणि कोल्हापूरचे आमचे सगळे प्रमुख मंडळींनी स्पेशल ट्रेन्स त्यांनी ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि त्याच्यामुळं आज अमोल साहेब असेल, मी असेल आणि आम्ही सगळे सहकारी आज या ट्रेनमध्ये मला वाटतं कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभेचे 1300 भाविक आहेत जे अयोध्येला जात आहेत आणि त्यासाठी खास ही आस्था ट्रेन तयार केली गेली आहे. आणि अशा आत्तापर्यंत महाराष्ट्रामधून 40वरच्या वर ट्रेन्स लोकांना घेऊन चालले आणि पुढेही घेऊन चालले आणि खास करून कोल्हापूरहून ट्रेन निघते आहे. त्यासाठी मी मोदीजींचं आणि दानवे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच लोकांना हे दर्शन करायला मिळते आणि त्यांच्या सगळ्या नियोजनामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांना संधी मिळते, ही आमच्यासाठी फार मोठी मानसन्मानची गोष्ट आहे. आणि आत्ता लोकांचा उत्साह बघितला तो एवढा जास्त आहे की आम्हाला कधी वाटलंच नाही की या पिढीला राम मंदिर बघायला मिळेल आणि ते बघायला मिळतं. त्यासाठी मी खरंच मोदीजींकडून मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
कोल्हापूर जिल्ह्यासाठी, कोल्हापूरच्या तमाम जनतेसाठी खूप अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आज गेले 500 वर्षापासून जे आपले भारतातील सर्वच लोकांची इच्छा होती की राम मंदिर व्हावं आणि ते आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि योगी आदित्यनाथजी यांच्या माध्यमातून राम मंदिर पूर्ण होत आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यातील 30 लाख लोकसंख्या जरी असलेला जिल्हा असेल तर आज 1300 लोकांची एक ट्रेन अख्खी आज रामलल्लाच्या दर्शनासाठी जाते आहे. निश्चितपणे आज अभिमानाचा गोष्ट, आपल्याला सगळ्यांनाच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. नक्कीच आज सर्व जे दर्शनासाठी भाविक चाललेले आहेत, जे जिल्ह्यातील नागरिक चाललेले आहेत, याच्यामध्ये ज्येष्ठ लोक, महिला, तरुण वर्ग या सगळ्यांना रामाचं दर्शन होणार आहे. त्यामुळं कोल्हापूरमध्ये नाही तर सगळीकडेच उत्साहाचं वातावरण आहे आणि आनंदाचं वातावरण आहे. निश्चित ही लोकं जाऊन व्यवस्थित येतील आणि त्यांचं नेटकं नियोजन आपण आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातून आपण या सगळ्या प्रवासासाठी केलेलं आहे.
हे राम मंदिर व्हावं म्हणून गेले 500 वर्ष अनेक पिढ्यांनी संघर्ष केला, अनेकांनी आपलं बलिदान दिलं आणि कोर्टानं जरी हा निर्णय दिला असता तरीसुद्धा केवळ मोदीजी पंतप्रधान आहेत म्हणूनच हे मंदिर आता उभं राहू शकलं. गेली अनेक दशकं श्री रामलल्ला हे तंबूमध्ये राहत होते. हे आपलं तुमचं माझं दुर्दैव आहे. हे शल्य अखंड कोट्यावधी भारतीयांना लागलेलं होतं, परंतु आज हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि 22 जानेवारीला श्री रामलल्लांची प्रतिष्ठापना झालेली आहे. आज कोल्हापुरातून या ठिकाणी दुसरी रेल्वे आस्था रेल्वे निघालेली आहे. याची संपूर्ण व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या वतीनं केलेली आहे आणि अतिशय भक्तिमय आणि याच्या वातावरणामध्ये ही ट्रेन जाणार आहे. हा 5 दिवसांचा प्रवास असणार आहे आणि 5 दिवसानंतर ही ट्रेन पुन्हा येणार आहे.
दरम्यान सत्यजित कदम, भाजपा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, महानगराध्यक्ष विजय जाधव, राहुल चिकोडे, इंद्रजीत जाधव, राजू मोरे, विशाल शिराळकर, संग्राम निकम, नंदा जगदाळे, सरिता हरुगले, सचिन पोवार, सतीश घरपणकर, सचिन बिरंजे, शंतनू देसाई यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी राम भक्तांना शुभेच्छा दिल्या. मान्यवरांच्या हस्ते आस्था रेल्वेला ध्वज दाखवून मार्गस्थ करण्यात आलं. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक उपस्थित होते.